नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीभूषण नामदेव साबळे बोलतो, राहणार भालेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आपणाला मागच्या व्हिडिओमध्ये जिरायत जमिनीमधून कमीत कमी 50,000 जास्तीत जास्त 1 लाख रुपये कसे मिळवायचे कमी कष्टात कमी खर्चात, आणि बागायत जमिनीमधून कमीत कमी 1 लाख 2 लाख रुपये कसे मिळवायचे ह्याच्याबद्दल सविस्तर माहिती सांगितली. आता shelipalan आपल्याला चालू करीत असताना शेळी पालनामध्ये बऱ्याचशा त्रुटी येतं. shelipalan जितकं अवघड आहे करण्याचं तितकं सोपं आहे, त्याची पद्धत आहे, यशस्वी शेळी पालनाचा मार्ग आहे. आज तो तुम्हाला मी ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तुम्ही एक नया पैसा फेल जाणार नाही, फक्त काळजीने व्हिडिओ ऐका. आपल्याला दोन पद्धतीने shelipalan करता येतं. एक साधी sheli, आपल्या देशी शेळ्या, आणि एक वजनवाढीची sheli. आमचा 35 वर्षापूर्वीचा धंदा आहे, तर आम्ही दोन्ही पद्धतीत गेलेलो आहे. मग ह्या दोन्ही पद्धतीची यशस्वी शेळी पालनाचा मार्ग तुम्हाला सांगणार आहे. आता 99% shelipalan फेल आहे, त्याची कारणं आहेत, त्याची पद्धत आहे, हे आपल्याला सांगितल्यानंतर लक्षात येईल. तुम्ही काळजी घ्यायची. साधं shelipalan कसं करायचं? सुबाबळ लावल्यापासून 6 महिन्याने खाद्य खायला येतं, तिथून पुढं शेळ्या खरेदी करायच्या. शेळ्या खरेदी करीत असताना काळजी घ्यायची, मोठी sheli कुणी फुकट दिली तर घ्यायची नाही, कारण का ती फिरती असती, तिची पचनक्रिया श्रमावर चालती, तिला बंदिस्त केलं, श्रम बंद झालं, पचनक्रिया बिघडती, वांज राहणं, गाबडणं, मरणं हमीनी होतं. आत्तापर्यंत जे 99% shelipalan फेल आहे त्याचं एकमेव कारण आहे खाद्य नसताना खरेदी केली आणि खरेदी मोठ्या शेळ्या घेतल्या. मग आपल्याला साध्या शेळीचं फाउंडेशन पक्कं करण्यासाठी काय करायचंय, गावरान शेळ्याची 5 महिने आतल्या वयोगटातली पाटरं गावात बाजारात सदृढ बघून खरेदी करायची. जरी आपलं टार्गेट 50-100चं असेल, 10 ते 20च्या पुढे जायचं नाही, कारण अनुभव महत्त्वाचा, कशाने मेलं कशाने खराब झालं. सुबाबळ खाद्य खायला आल्यानंतर ह्या गोष्टी करायच्या. जरी तुमचं 10 ते 20च्या पुढं आपण गेलो नाही. मग आता आपली शेळी येली 1.5 ते 2 किलो करडाचं वजन भरतं. वजनवाढीची शेळी येली 3 ते 6 किलो करडाचं वजन भरतं. मग आपल्याला काय अंशी वजनवाढीकडे साध्या शेळ्यात जाण्यासाठी कोटा जातीचा वजनवाढीसाठी एक 5-6 महिने वयोगटातला बोकड खरेदी करायचा. साध्या शेळ्याच्या लागवडीपासून अर्धा किलो किलोनी वजनवाढ आपल्याला मिळती, तेवढ्याच खाद्यात तेवढ्याच कष्टात. हे झालं साधं shelipalan. मग आपल्याला वाटलं साध्याच्या नादी लागत बसण्यापेक्षा आपलं डायरेक्ट वजनवाढीकडेच गेलं पाहिजे. का जायचं वजनवाढीकडं? साध्या शेळीचं 5 महिन्याचं करडू 5,000ला विकतं आणि हे 5 महिन्याचं करडू 10 ते 15 हजारला विकतं वजनवाढीवर आहे. मग तेवढ्याच खाद्यात तेवढ्याच कष्टात आपण दुप्पट तिप्पट पैसे मिळवू शकतो. मग आपल्याला शेळ्याच्या 40 जातीत आम्ही सगळ्या जाती वापरल्यात, त्या कशा बेकार आहेत हे सांगायचं काय कारण नाही. आता आम्ही फायनल वजनवाढीची बकरी ईदला 1 नंबरनी विकणारी जात कोटा या जातीवर स्टँड झालो. मग आपण त्या कोटा जातीच्या एक 5-4 पाटरं एखादं बोकड खरेदी केलं, 100ला 100% क्रॉस झाला, 100% वजन वाढ मिळते. मग ह्याचा फायदा काय? 1.5-2 वर्षाचं बोकड झाल्यावर बकरी ईदला लाखाच्या आसपास एक बोकड सहजासहजी विकलं जातं. मग मी म्हणतो 50,000ला विकल का नाही? 2 वर्षाचा बैल विकत नाही किंवा शेतात 50,000 रुपये होत नाहीत. आपल्या पाया पडून 50,000ला कोटा जातीचं 1.5-2 वर्षाचं बोकड बकरी ईदला घेऊन जात्याल. मग तुमच्या मनात एक शंका उभा राहती की हा महागाचा माल कोणाला विकायचा? शेतकरी आता शेती धंद्याला वैतागलाय. शेतीत नेहमी निसर्ग बाजारभावाच्या अडचणी आल्यामुळं शेतकरी शेती धंद्यापासून बाजूला निघालाय. मग आता ज्या वेळेस तुमच्या फर्मवर ह्या पद्धतीने shelipalan केलं जाईल वनस्पतीवर, तुमची जाहिरात होती की झिरो बजेट shelipalan आहे, यांना डॉक्टर लागत नाही, खुराक लागत नाही, मग चढ्या दराने शेळ्या विकत्यात, वेगळीच जात केली, चला बघायला. मग शेतकरी तिथं बघायला येतात. बघायला आल्यानंतर त्याच्या तेच तब्येतीवरनं दुकानदारी घरी चालू होती. द्यायचं का पाटरू, द्यायचं का बोकड, द्यायची का शेळी, हा माल कुठे विकायचा ही स्वप्नात बी आणायचं नाही. कारण हे shelipalan 100% वनस्पती खाद्यावर आहे आमचं. वनस्पतीमध्ये 30 झाडं आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले, लिंब, वड, बाबळ, पिंपळ, चिंच, हादगा, शेवगा, पेरू, नांदरू, आंबा, बदाम, जांभळ, बोर, उंबर, आपटा, नारळ, केळी, अंजन, अर्जुन, सुबाबळ, शेवरी, तुती, ग्लिरिशिडिया. ह्या 30 झाडामध्ये प्रत्येक झाडामध्ये वेगवेगळ्या आजारावरचं वेगवेगळे औषध येतं. उदाहरणार्थ आपण आज कडुलिंबाचे फाटे दिले. प्रत्येक शेळीच्या वाटणीला एक एवढा पाला आणि एवढी साल जर आली, आजाराच्या अगोदर इंजेक्शन आहे. उद्या किंवा उपलब्धतेवर आपण दुसऱ्या झाडाचे फाटे देतोय. प्रत्येक झाडाच्या पाल्यात आणि सालीत वेगवेगळ्या आजारावरचे वेगवेगळे डॉक्टरी गुणधर्म आहेत. आपण शेळ्यांना खुराक घालतो, प्रथिनासाठी खुराक घालतो. प्रत्येक झाडात वेगवेगळ्या खुराकाची प्रथिनाची टक्केवारी, त्याच्यामुळं आपल्याला शेळी पालनावर जो होणारा आवाजवी खर्च आहे, डॉक्टर आणि खुराक, हा जवळजवळ झिरोमध्ये येतो. मग जो मेंटेनन्स खर्च होणार आहे किंवा नुकसान होणार आहे, शेळ्या आजारी पडणं, करडं मरणं, <coughs> ह्या कुठल्याही बाबीत आपल्याला अपयश येत नाही. मग आता काय शेळी पालनामध्ये 25-30% करडाचं मर्तुकीचं प्रमाण आहे. त्याचं कारण काय, त्या शेळीला पोषण आहार नाही. शेळीचा बारा वनस्पती खाणारी जाते, वनस्पतीमधून औषध, डॉक्टर सगळं मिळतं. मग त्या शेळीला गर्भारपणी त्या करडाला संपूर्ण औषधं पुरवली जातात आणि दुधामधून औषधी दूध त्या करडांना मिळतं. त्याच्यामुळं कमीत कमी 1% मर्तुकीचं प्रमाण करडांचं येतं. मग जो नफा आहे आपला तो वाया जातो. हा वनस्पतीवर shelipalan असल्यामुळं वाया जात नाही. आता ही जी तुम्हाला तिशीक झाडं सांगितली, हे लावायला कुठलं काय तंत्रज्ञान लागत नाही, विज्ञान लागत नाही, काय नाही. तुम्ही आता वडाचं झाड लावलं, वडाच्या झाडावर मोठं होऊ दिलं, एक 50 शेळ्याचं खाद्य सहजासहजी निघणार आहे आणि ती छाटल्यानंतर पुन्हा फुटून येतं. आता दुसरं एक बदाम, बदामाचं आपण कसे बदाम खातो तसे बदामाचा पाला आणि साल शेळ्या अति आवडीने खात्यात. आपण एक 5-50 बदामाची झाडं लावली बांधावर इकडं तिकडं, तर छाटून घातलं, शेळ्यांना खाद्य तयार झालं. आणि बदाम खडकावर सुद्धा एक नंबरनी झाड येतं. तर तुम्ही ही जी झाडं सांगितल्यात ही लावण्याचा प्रयत्न करा आणि शेतामध्ये सुबाबळ लावून शेळींना डॉक्टर आणि खुराक देऊन यशस्वी shelipalan कसं करायचं इकडं वळण्याचा मार्ग करा. ज्या वेळेस आपल्याला कमी पडेल त्यावेळेस घास, कडवळ, जिनिगोल, मका, गवत, बुसकट, कडबा हे कुठलं बी खाद्यपूरक द्या, मुरघास तयार करा आणि जास्तीत जास्त 70-80% वनस्पती जर तुम्ही दिल्या, तुम्ही शेळी पालनामध्ये कधीच फेल जाणार नाही याची मी गॅरंटी देतो. आणि ही झाडं लावायला कुठलंही तंत्रज्ञान लागत नाही, सोप्या पद्धतीने shelipalan करता येतं. आता सर्रास काय की shelipalan करीत असताना आपण घास टाकतो, मका टाकतो, कडवळ टाकतो, ही खाद्य पोटाची आग बुजवायची खाद्य आहेत. उदाहरणार्थ आज आदिवासी भागामध्ये किंवा टीव्हीवर बघतो आपण कुपोषित बालकं जन्मत्यात, त्याचं कारण काय आहे? पोषण आहार नाही त्या स्त्रियांना. तीच पद्धत शेळ्यांची, जनावराचं काय प्राण्याचं काय एकच आहे. ह्या शेळीला पोषण आहार असल्यामुळं करडं मारण्याचं प्रमाण जास्तीत जास्त 1% राहतं आणि आपल्याला यशस्वी शेळी पालनाचा मार्ग सापडतो. तर तुम्हाला विनंती, आता उद्या पावसाळा चालू होणार आहे, तुम्ही ही झाडं लावायला चालू करा आणि शेतामध्ये सुबाबळ लावून तुमचा होणारा तोटा, होणारं जे नुकसान आहे हे टाळण्यासाठी यशस्वी shelipalan करण्याचा मार्ग करण्यासाठी ह्या पद्धतीने ह्या रस्त्याने जावा. आता आपल्याला कुठलाही ह्या रस्त्याने जर तुम्ही नाही गेला तर shelipalan यशस्वी होत नाही. खरेदी आणि खाद्य ह्या दोन गोष्टी शेळी पालनाचं मूळ आहे. तर ही लक्षात घेऊन shelipalan कसं करायचं ह्याच्यावर तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली. नमस्कार.